शेतकरी शेतमजूर निराधारांचा महा आक्रोश मोर्चा पायी दिंडी औसा येथून सुरू झाली आणि चाळीस किलोमीटर पायी प्रवास करत आक्रोश दिंडीचे उजनी येथे आगमन होताच उजनी येथील ग्रामस्थांनी व शेतकरी बांधवांनी पणत्या पेटवून दिंडीचे स्वागत केले. उपस्थित मान्यवर शेतकरी संघटनेचे नेते राजीव कसबे, राजेंद्र मोरे, संपत गायकवाड, राजेंद्र सगट, नारायण नरखेडकर, उजनीचे उपसरपंच माननीय श्री योगीराज पाटील, माजी जिल्हा परिषद सभापती नारायण आबा लोखंडे, शिवराज मुकडे, पिंटू साहेब रणखांब, विराज पाटील यांनी सूत्रसंचालन केले व दिंडी श्री गणेशनाथ मंदिरमध्ये मुक्कामाला पोहोचली. उजनी ग्रामस्थांच्या वतीने भोजन देऊन स्वागत करण्यात आले.
नमस्कार. आज आपण संत सद्गुरू गणेशनाथ मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी औसा येथून शेतकरी महामेळावा, महामोर्चा, आक्रोश मोर्चा हा दिंडी, पायवारी दिंडी आज औसा येथून निघालेली असताना या ठिकाणी गाव टाका आणि उजनी या देवस्थानाचं दर्शन करून आज मुक्कामी उजनी येथे आलेले आहे. आणि या दिंडीचे मुख्य कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि खास करून हा शेतकऱ्यांसाठी आक्रोश मोर्चा आहे. खरोखरच शेतकऱ्यांना नाही, अनेक वेळा शेतकरी अनेक अशा पद्धतीने शेतकऱ्यांचे सरकार बेहाल करत आहे. रब्बी आहे, खरीप आहे, खरीपामध्ये शेतकऱ्यांचं ब- अतोनात नुकसान झालेलं आहे. असं असताना सुद्धा सरकार जागं होत नाही. झोपलेलं सरकार जागं करण्यासाठी या ठिकाणी जे काही शेतकरी संघटना असेल किंवा शेतकरी असतील त्यांनी हा जो आक्रोश मोर्चा अशा पद्धतीने काढलेला आहे. औसा तहसील कार्यालयावर शेतकरी शेतमजूर निराधारांचा महा आक्रोश मोर्चा आणि हा पायी दिंडी, ही पायी दिंडी आपल्या उजनी गावामध्ये पोचलेली आहे. तर असं दरमजल दरमजल करत पंधरा जानेवारीपर्यंत दिंडी कोणत्या ठिकाणापर्यंत जाणार ते आपण माहिती आपण जे काही दिंडीचे मेन कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर राजभाऊ, आपण जो शेतकरी महामोर्चा आक्रोशाचे तुम्ही जनक आहात, सध्या म्हणजे सुरुवात तुम्ही केलेली आहे, तर आपला आज सुरुवात कुठून झाली आणि कशा पद्धतीने आतापर्यंत उजनीपर्यंत मुक्काम तुमचा पोचलेला आहे?
आज खरं तर आपल्या माध्यमातून औसा आणि पंचक्रोशीतील सर्व शेतकरी, निराधार, शेतमजूर या प- भावंडांना अ, नम्रतेची विनंती करणार आहे. आज श्री गणेशनाथांच्या पावन अ, भूमीमध्ये अर्थातच उजनीमध्ये या सगळ्या महाआक्रोश मोर्चाच्या अनुषंगानं मशालीचं प्रज्वलन केलं आणि इथल्या सर्व भूमिपुत्रांना सोबत घेऊन आम्ही पंधरा जानेवारी वारीचा जो महाआक्रोश मोर्चा असणार आहे तर त्या मोर्चाच्या अनुषंगानं आमची भूमिका आज या ठिकाणी मांडलेली आहे. खरं तर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, मजुराचे प्रश्न आहेत, निराधारांचे प्रश्न आहेत, या सगळ्या आघाड्यावर सरकार शंभर टक्के अपयशी झालेला आहे आणि सरकारला पुन्हा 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 विनवण्या करून सुद्धा ते समजायला तयार नाही आणि म्हणून चुकलेल्या सरकारला वाटेवर आणण्याच्यासाठी म्हणून हा अत्यंत स्तुत्य अशा पद्धतीचा उपक्रम आम्ही या ठिकाणी करतो.
आता मागच्या वेळेस तुम्ही चटणी भाकर हा कार्यक्रम लातूरमध्ये राबवला होता, त्या अनुषंगाने आज हे झोपलेलं सरकार जागं होईल असं तुम्हाला वाटतंय?
सातत्यानं या सरकारच्या विरोधात लढणं हेच आमचा धर्म आहे आणि प्रत्यक्ष संघटन करणं हे आमचं कर्म कर्म आणि धर्म हे सोबत घेऊन निश्चितपणानं उद्याच्या या महाआक्रोश मोर्चाच्या निमित्तानं या सरकारची कानठळी उघडायचं काम आम्ही या माध्यमातून करतो आहोत. आणि म्हणूनच आज उजनीमध्ये एल्गार पुकारलेला आहे. येणाऱ्या पंधरा तारखेला महाएल्गार रविकांतजी तुपकर साहेबांच्या नेतृत्वाखाली वीस ते पंचवीस हजार निराधार शेतकरी शेतमजुराच्या माध्यमातून तो आम्ही सरकारला दाखवून देणार आहोत.
काय सांगाल शेतकऱ्यांसाठी? आपल्या या पंचक्रोशीतील औसा तालुका शेतकरी शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोचल आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पोचावं असं तुमची अपेक्षा वाटते?
आमच्या अपेक्षा आहेत. या ठिकाणी सोयाबीनचा दर, तुरीचा दर जर बघितला तर आयात निर्यात धोरणामुळं शेतकऱ्याचं मरण झालं आहे. म्हणजे या ठिकाणी सरकारचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि ह्या संघर्ष यात्रेमुळं आणि महामोर्चामुळं शेतकऱ्यामध्ये जनजागृती होईल आणि हे शेतकरीच ह्या सरकारला दाखवून देतील की शेतकरी एकजुटीचा कसा विषय.
अशा पद्धतीनं या ठिकाणी खरोखरच वकील साहेबांनी आणि राजू साहेबांनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला शेतकऱ्यापर्यंत माहिती पोचवण्याचं काम आणि खरोखरच झोपलेल्या सरकारला जागं करण्याचं काम ही शेतकरी संघटना करतायत. त्यांचं या ठिकाणी खरोखर मनापासून आभार. आणि महाराष्ट्र माझा न्यूजसाठी बाळकृष्ण कदम, लातूर जिल्हा प्रतिनिधी.
महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल नाशिकसाठी लातूर औसा तालुका प्रतिनिधी बाळकृष्ण कदम, औसा.